नमस्कार. Mumbai मध्ये एक मोर्चा होणार आहे. तो मोर्चा सत्याचा मोर्चा आहे. आता सत्याचा मोर्चा आहे, सत्तेचा मोर्चा आहे, सत्ताचा मोर्चा आहे का एका दुर्री त्रि चवी पंजी छक्का सत्ता असा पत्त्यातल्या सत्ता या पत्त्याचा मोर्चा आहे माहित नाही, पण मोर्चा होणार आहे. असो, ज्यांना जे मोर्चे काढायचे राजकीय दृष्ट्या ते काढावेत, त्याच्याविषयी आपला आक्षेप असायचं कारण नाही. आपण काही राज ठाकरेंच्या सारखा प्रश्न विचारणार नाही आहेत, उद्धवचं राज्य आहे की उद्धववर राज्य आहे असला प्रश्न आपण विचारणार नाही आहेत. पण जे राज ठाकरे, आता अनेक राज ठाकरेच्या मनसैनिकांना प्रचंड त्रास होणार आहे, मी काय करू सांगा ना मला, मला खरंच माफ करा तुम्ही. काय आहे, मनसैनिकांच्या मनातल्या भावना व्यक्त करताना मलाही त्रास होतोय. या माझ्या भावना नाही आहेत, या मनसैनिकांच्या भावना आहेत. या मोर्चाच्या तयारीसाठी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या सभागृहामध्ये, त्या कार्यालयामध्ये एक बैठक बोलवण्यात आली आणि त्या बैठकीला राज ठाकरे उपस्थित राहिले. बातम्यात आलंय ते, ते बघा, पाहिलं.
निवडणूक आयोगाविरोधात एक नोव्हेंबरला काढल्या जाणाऱ्या मोर्चा संदर्भात रणनीती ठरवण्यासाठी ही बैठक महत्त्वाची. आपण ही दृश्य बघतोय, राज ठाकरे यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये दाखल झालेत.
यानंतर बैठकीच्या आतले फोटो सुद्धा तुम्हाला मी दाखवतो, व्हिडिओ आहेत ते, तेही बघून घ्या. दिसले? म्हणजे यासाठी की राज ठाकरे यशवंतराव चव्हाणच्या दारात गेले, मविआच्या मित्रपक्षांच्या, मविआ नको, मित्रपक्षांच्या बैठकीसाठी गेले, ते या सगळ्यांच्या सोबत बसले. मुद्दाम तिथे ते कॅमेरा फिरलाय आणि त्यात कोण कोण आहे तुमच्या लक्षात येईल. मुख्य खुर्चीवर उद्धव ठाकरे आहेत, बाजूच्या खुर्चीवर राज ठाकरे आहेत, त्यानंतर एक दोन नेते आहेत, परब कुठल्या तरी कोपऱ्यात बसलेत, त्याच्या अलीकडं आव्हाड आहेत, शिंदे आहेत, ते शेकापवाले जयंत पाटील आहेत, हे सगळी माणसं त्यात तुम्हाला दिसतील. आता तुम्ही म्हणाल मग काय झालं, जाणारच की युती झाली म्हणल्यावर. ती म्हण आठवली मला, अगं अगं म्हशी मला कुठे नेशी. म्हणजे माणसानी म्हशीचं शेपूट पकडलंय, शेपूट पकडल्याने सैरभैर झालेली म्हैस धावत पळत सुटली आहे. हा त्या म्हशीचं शेपूट सोडायला तयार नाहीये, म्हशीच्या मागे फरफटत निघालाय आणि म्हशीला विचारतोय अगं अगं म्हशी मला कुठे नेशी. अशी अवस्था झाली आहे का? त्याचं कारण सांगतो मित्र हो.
राज ठाकरे आपल्याच एका भाषणात एकदा म्हणाले होते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उदयापासून महाराष्ट्राच्या जातीयवादी राजकारणाला सुरुवात झाली आहे. शरद पवारांवर सर्वाधिक जातीयवादी राजकारण केल्याचे आरोप राज ठाकरेंनी केलेले होते. ऐका,
म्हणजे तुम्ही जर नीट पाहिलं असेल तर जातीचा सर्वात मोठा मुद्दा महाराष्ट्रात, बाकीच्या ठिकाणी होतच ते, पण महाराष्ट्रामध्ये जातीचा मुद्दा जर सर्वार्थाने जर मोठा झाला असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर.
झालं. म्हणजे राज ठाकरे शरद पवारांना सर्वाधिक जातीयवादी राजकारणी म्हणत होते. याच राज ठाकरेंनी अनेक भाषणातून उद्धव ठाकरे ते तर फेमस आहे, उद्धववर राज्य होतं का उद्धवचं राज्य आहे मला कळत नाही, अशी अनेक वाक्य आहेत जी उद्धव ठाकरेंच्या सरकार चालविण्याच्या पद्धतीवर, पक्ष चालविण्याच्या पद्धतीवर राज ठाकरेंनी बोललेली होती. म्हणजे एका मुलाखतीत तर नाही हो त्याच्यासोबत शक्य नाही, जी चोवीस तासला दिलेली मुलाखत असावी माझ्या माहितीप्रमाणे, ब्लॅक अँड व्हाईट या सदरामधली ती मुलाखत होती, निलेश खरेने घेतलेली, त्यात ती युतीबिती शक्य नाही हे सांगितलं. जरा ऐका,
सेनेबरोबर परत मनसेनं युती करावी किंवा अशा स्वरूप.
नाही हो, मी तुम्हाला सांगू का, तो माणूस तो माणूस बोलतो वेगळं आणि करतो वेगळं, ते विश्वास ठेवण्यासारखं नाही आहे काही. अख्ख्या देशाला आणि महाराष्ट्राला माहीत नाही इतका जवळून मला माहिती.
पाहिलं. आता या सगळ्या प्रकारानंतर पुन्हा त्या व्हिडिओची आठवण होते तुम्हाला सुरुवातीला आलेल्या, म्हणजे यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान हे शरद पवारांचं साम्राज्य, ज्या साम्राज्यावर केतकीनी केलेल्या आरोपाच्या, केतकीनी केलेल्या आरोपाच्या नंतर आता अजून तपासणी चालूच आहे, शांतता तपासणी चालू आहे अशी स्थिती आहे. जातीयवादी राजकारण ज्याला राज ठाकरे म्हणत होते त्या जातीयवादी राजकारणाच्या स्थळावर जाऊन, स्वतः जाऊन त्यांच्या पक्षाच्या दुय्यम तिय्यम नेत्यासोबत, म्हणजे मला वाटतं शशिकांत शिंदे आणि जितेंद्र आव्हाड हे काही राज उद्धव यांच्या बरोबरीचे नाही आहेत. हा, बैठकात झाल्या तर परबांच्या सोबत व्हाव्यात, त्यांच्या बाळा नांदगावकरांच्या सोबत व्हाव्यात, त्यांनी करावं, त्यांनी बोलावं. ठाकरेंना आपल्या ठाकरेंचे महाल सोडून कुठेतरी अन्यत्र बैठकीला जावं लागावं आणि त्यांच्या मुद्द्यात मुद्दा मिसळून पुढे बोलावं लागावं, यापेक्षा वाईट अवस्था कोणती? उद्धव ठाकरेंना पकडल्यामुळं राज ठाकरेंची ही अवस्था होतीये की राज ठाकरे उद्धव ठाकरेंचीही फरफट करतायत? म्हणजे कोण शेपूट पकडलंय, कोण म्हैस आहे आणि आगाग म्हशी मला कुठं नेशी असं कोण म्हणतंय याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. राज ठाकरेंना तर त्या जातीयवाद्यांच्या अड्ड्यात जाऊन त्यांच्याशीच बस, त्यांच्या सोबतच बसून या मुद्द्यांवर चर्चा करावी वाटते. यापेक्षा अजून वाईट वेळ कोणती यावी? बरं, मनसैनिकांनी काय खरं समजावं की Mumbai ची सत्ता मिळते म्हणून, म्हणजे शक्यतेवर, हा ते गॅरंटेड नाही, शक्यतेवर Mumbai ची सत्ता मिळते आहे म्हणून वाटेल ते स्वीकारत जायचं. नेता खराय म्हणण्यासाठी नेत्यांची चूक सांगणाऱ्यांना बडवत सुटायचं, यापेक्षा दुसरं उरलंय तरी काय मनसैनिकांच्या हातामध्ये? म्हणून मला आजही मनसैनिकांनी माझ्यावर केलेली टीका ही चुकीची वाटत नाही. त्या बिचाऱ्यांना दुसरा कुठला मार्गच नाही. नमस्कार.